हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसापासून डेली vlog जो काही नेहमी येतो तो video काही टाकलाच नाही, कारण दिवाळीची धावपळ चालू होती. तर आज छान असा वेळ भेटलेला, तर हा संडेचा म्हणजे रविवारचाच video आहे. तर एकादशही होती त्या दिवशी, तर म्हटलं चला सकाळी सकाळी छान अशी तुळस दाखवावी. तर आता तुळशीचे लग्न चालू झालेले आहे एकादशीपासून, तर पौर्णिमेपर्यंत आहे. तर छान असं तुळशीला म्हटलं सजावट वगैरे करावी. तर आजच्या दिवशी एकादश म्हटलं चला वरण भाताचा बेत बनवूया सकाळी सकाळी. तर छान असं शेवग्याच्या शेंगा कापून टाकलेल्या, म्हणजे काहीतरी मिक्स बनवलं ना तर मुलांनाही चव वेगळी लागते आणि काहीतरी वेगळं आपल्यालाही खाण्यासाठी. परंतु मग लक्षात आलं की आज भात बनवायचं नाही, कारण एकादश असली तर भात हा आम्ही शक्यतो बनवत नाही. तर मग फक्त वरण लावलेलं एका साईडला आणि एका साईडला कुकर होईपर्यंत म्हटलं चला पीठ वगैरे भिजून घेऊया आणि पटकन चपात्या करून घेऊया. कधी कधी वरण चपाती खाण्यात पण वेगळी मजा असते आणि सांबर जर असेल ना तर अजून चव छान लागते. तर एकीकडं पोळ्या ठेवलेल्या, पोळ्या पीठ भिजून घेतला आणि पोळ्या बनवायला घेतला. तोपर्यंत एक कुकरही होतं, कारण कुकरला बराच वेळ लागतो आणि कमी गॅसवरती ठेवलं ना तर डाळ छान शिजते आणि पूर्ण त्या शेवग्याच्या शेंगाचा जो अर्क असतो ना तर तो चांगला त्यामध्ये उतरतो. आणि नंतर मग त्या शेवग्याच्या शेंगा त्याच्यामध्ये स्मॅश केलं ना तर अजून रुचकर आणि टेस्टी होतं. तर त्यासाठी मग शक्यतो मी कमी गॅसवरतीच ठेवलेला. आणि साईडला बाहेर पाऊसही खूप पडत होता. भले 8 महिने होत आले पण पावसाने काय विश्रांती घेतलेली नाही आणि पुष्कळ पाऊस पडतोय. आपल्याला असं वाटतं की पाऊस पडत नाही पडत नाही, परंतु सकाळी ऊन पडतं आणि अचानक 10 10:30च्या दरम्यान लगेच पाऊस पडायला सुरुवात होते. तर चपात्या वगैरे झालेल्या, थोडंसं वरण मी काढून ठेवलेलं अक्षूसाठी. म्हटलं जर तिने जर सांबार जर नाही खाल्लं तर मग साधं चपाती, तिला साधी चपाती आणि वरण देईन. तर तिला खरं तर सांबार खूप आवडलेलं. आणि शेजारी आमच्या भाभी असतात, तर त्या नेहमी सांबार आणि भात बनवतात. तर त्यांचं कधी कधी आपल्यालाही दुसऱ्यांच्या हातचं खावंसं वाटतं किंवा तो सुगंध आला ना तर आपल्याला पण कधीतरी असं बनवावंसं वाटतं. तर म्हणून मग आज सांबार चपातीचाच बेत ठेवलेला.
कसं लावायचं बघू दे.
याला कसं पण लावू शकते, असं जसं किंवा इथे आणि मग याला असं चिटकवायचे आणि मग हात नाही लावायचे. हात लावणार तर निघून जाणार.
हम्म.
छान बनवलंय का? दाखव मागे घे. कशासाठी बनवले बरं?
आमच्या स्कूलमध्ये हॅलोवीन बनवणार उद्या आम्ही.
त्यासाठी बनवलंय. हॅलोवीनसाठी काय ते पाहिजे का?
काहीतरी फक्त लावायला पाहिजे, फक्त ड्रेसअप करायचे आणि कॉस्ट्युम्स घालायचे.
तुझं झालं कॉस्ट्युम? नाही झालं ना अजून?
नाही, खालचे साधे कपडे घालायचे आणि मेकअप करायचे फक्त बूट असं.
बापरे, भूताचा मेकअप करायचा तुला आज? उद्या की आज?
उद्या हाय.
ठीक आहे, बनवूया आपण. हा.
दिसलं? पायाकडे दिसतं बघ.
हे काय हे?
दिसलं. कुठपर्यंत आहे? तिथपर्यंत आहे. तिथे जाऊ दादा, ते लेंबूमध्ये गेल्यावर काय होतं?
खजाना भेटतो.
नाही बोल ना.
खजाना भेटतो.
मम्मा, ग्रीन, येलो, रेड.
अजून कोणता कलर आहे?
ग्रीन आहे, रेड आहे, red, orange, green, yellow,
किती कलर्स असतात?
7 असते.
7 colour असतात ना?
purple, pink,
क्लासला जायचंय. आधी दादा लवकर ये, क्लासला जायचंय.
संध्याकाळी काय बनवावं तर मुलांनी सांगितलं होतं की आज पुरी आणि मसाला भेंडी बनव. तर म्हटलं ठीक आहे चालेल, कारण जेवायचं मला नव्हतं आणि मुलांना अशा वेळेस अशा गोष्टी सुचताना की काही ना काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवायचे. तर आज मस्त अशी मसाला भेंडी बनवलेली, थोडीशी जास्त फ्राय केलेली आणि खरपूस म्हणजे चव छान लागते. आणि मग नंतर जेवण वगैरे बनवून ठेवलं. तर अक्षूचं खूप चाललं होतं की मम्मी उद्यापासून मला स्कूलला जायचं आहे, तर आज चल मला गार्डनमध्ये घेऊन. तर म्हटलं ठीक आहे जरा वेळासाठी जाऊया, कारण माझाही स्वयंपाक झालेला होता आणि आधी क्लासला जाणार होता. तर घरात बसण्यापेक्षा म्हटलं चल एक राऊंड मारून येऊया. तर गार्डनमध्ये गेलं ना तर प्रत्येक गोष्ट खेळायची असते की जेवढे काही खेळणी आहे तिथे खेळण्यासारखं, सीसॉ असो किंवा स्लायडिंग असो, मग त्या सगळ्या खेळायच्या. भले त्याच्यावरती 1 सेकंद बसो किंवा 2 सेकंद बसो, परंतु गळाभेट जशी दिली जाते ना तर त्याप्रमाणे तिला प्रत्येक त्या खेळण्यावरती जाऊन बसावं असं वाटतं आणि ते 1-2 जेवढे खेळता येईल त्याप्रमाणे ती खेळत असते. आणि उद्या सकाळी लवकर स्कूलमध्ये जायचं आणि हॅलोविनचा कॉस्ट्यूम बनवून म्हणजे घरीच बनवणार आहोत. तर आयडियाही चालू आहे डोक्यात की कसं बनवायचं, काय बनवायचं, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला दाखवलं की अक्षू काय बनलेली असेल. आणि आजचा video तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.